आपण पाहत आहात Satyadarshan News.
इंडिया आघाडीची व्हिडीओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून महत्त्वाची बैठक. विरोधकांच्या इंडिया आघाडीत सध्या जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. लवकरच जागा वाटपाचे सूत्र निश्चित केले जाण्याची शक्यता आहे. दुसरीकडे या आघाडीच्या संयोजकपदासाठी योग्य नेत्याचा शोध घेतला जात असून आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुखांची व्हिडीओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून बैठक होत आहे. आजच्या बैठकीत संयोजकपदासाठी कोणाची निवड करायची याचा निर्णय होण्याची शक्यता आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांचीच संयोजकपदी निवड व्हावी यासाठी संयुक्त जनता दल जदयू पक्षाकडून इंडिया आघाडीवर दबाव टाकला जात आहे. तर दुसरीकडे पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस आणि काँग्रेस यांच्यात जागा वाटपावरून नाराजी निर्माण झाली आहे. नुकतेच तृणमूलने आम्ही काँग्रेसशी जागावाटपावर चर्चा करणार नाही अशी भूमिका घेतली आहे. त्यानंतर आता तृणमूलच्या सर्वेसर्वा तसेच पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या बैठकीला उपस्थित राहणार नाहीत असे तृणमूल पक्षाकडून कळविण्यात आले आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत नेमके काय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.